नागपूरची महिला कारगिलमधील शेवटच्या गावातून बेपत्ता झालेली आहे. एलओसी कारगिल इथून sunita jamgade बेपत्ता झाल्या असल्याचं कळत आहे, तर त्यांचा मुलगा कारगिल इथे सध्या आहे. कुटुंबियांकडे या संदर्भात चौकशी केली असता कुटुंबीय आज किंवा उद्या मुलाला घेण्यासाठी जाणार आहेत. नीता जामगडे या कोर्टाच्या कामाच्या निमित्तानं घरून पंजाबमध्ये गेल्या होत्या, मात्र त्या बेपत्ता झाल्या आहेत.
महिला मिसिंग दोन.
अ, आम्हाला माहिती प्राप्त झाल्यानुसार अ, दिनांक चार मे रोजी अ, संत कबीरनगर येथील महिला नामे सुनीता भोलेश्वर जामगडे, वय बेचाळीस वर्षे, ह्या अ, कोर्टाच्या कामकाजानिमित्त चार मेला घरून अ, पंजाबसाठी निघाल्या होत्या. स्वतःसोबत मुलाला पण घेऊन गेलेले आहेत त्या बारा वर्षाच्या. प्राप्त माहितीनुसार अ, त्या कुठेतरी तिथून मिसिंग झालेल्या आहेत आणि त्यांचा मुलगा C W C cell L O C Kargil या ठिकाणी आहे. त्यांच्या घरी जाऊन मी आज चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की आम्ही त्या मुलाला घ्यायला आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी ते जाणार आहेत. अ, सदर महिलेचं जे अ, व्यवसाय होता ते अ, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये नर्स म्हणून काम करायचे. तसेच अ,
तर एकंदरीतच आपण पाहतोय पोलिसांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे. नागपूरची एक महिला आहे जी कारगिलमधील शेवटच्या गावातून बेपत्ता झालेली आहे आणि तिचा शोध आता सुरू आहे.